मग भारी वाटलं ना? परत कधी जायचं?
अरे थांब थांब थांब.
आपण का थांबलो होतो म्हाताऱ्यासाठी?
ए ऋषा, तू?
हा.
अरे काढते तोंडाचं. अरे कुठं फिरतो इकडे तू?
काय नाही, घरी चाललोय.
घरी चाललाय का? ह्या कोणाला घेऊन चाललाय? कोण आहे त्या?
नाही नाही, ते होते इथं रस्त्याने चालत होती, म्हणलं घरी सोडावं.
काय?
अहो म्हणजे मैत्रीण आहे म्हणलं घरी सोडावं तिच्या.
मैत्रीण? तुझ्या कॉलेजमध्ये पोरं नाहीत का तुला जोडीदार करायला?
नाही पण
मैत्रिणी करायला लागला का तू आता?
तसं नाही, पण ती चालली होती रस्त्याने, मग म्हणलं सोडावा.
अरे तू काय उक्त घेतलंय का? तू बाप इकडे बिन पेट्रोलचा हिंडतोय आणि तू बसलाय पोरी फिरवीत गाडी हो. आणि तू इथं बोंबलत हिंडतो.
काय झालं?
काय झालं काय यार, पेट्रोल संपलंय त्या गाडीतलं तो.
बर बर.
आणि गाडी तर पेट्रोल मारण्याचं टाकलं होतं मी, तर तुझ्या गाडीत काढून घेतलं काय पोरी फिरवायसाठी? हा अरे लाख लेका.
हा.
ए तो तोंडाचं काढ रे.
उतर. पोरी फिरवाय नाही घेत नव्हतं म्हणून म्हणलं टाकावं थोडं.
हा काढ तोंडाचं, कोणी मला बी बघ. अरे देवा, अरे श्यामेची पोरगी होय.
हा.
आणि अरे लका तू ते कवापासून हिंडताय तुम्ही?
नाही, आजच आणलं होतं.
अरे तुला लाज वाटते का? आजच आणलं होतं. हा इकडं माझ्या गाडीतलं पेट्रोल घेऊन गेला, कॉलेजला गुखा झेंडला बोंबलत, आणि आता इथं पोरी फिरवतो होय. मला राहिले का इथं पेट्रोल जागो? हा
काढून याच्यात.
काढून तसलाच धंदा करत बसू का आता मी उलट पालट, याच्यातलं काढून त्याच्यात आणि त्याच्यातलं ह्याच्यात. होय गे, तुला दुसऱ्या गाड्या नाही दिसल्या कोणत्या? माझ्याच पोराच्या गाडीची टाकली.
नाही, मी तिकडे चालले होते.
हा
आले इथपर्यंत.
हा आलं इथपर्यंत. आणि ह्यांनी तुला चॉकलेट दिलं, ये ये बाळा बस गाडीवर, आणि तू बसली का? हा आईला लका तुम्ही तर, तू तर पारच इकून खाल्ली, तू तरी थोडीफार ठेवायची ना तुझ्या बापाची. हा बाप असा तुझा फुकटे आहे निवळ. हा मला मी गाडी कुठं निघलो की येऊन चिटकलाच माग, हित वर सोड तित वर सोड. तू खरं काय प्रेम आहे का खरं गाडीसाठी चिटकली ह्याच्या बरोबर? हा अरे तुला फिरायला ह्याचीच गाडी दिसली का? बस फीस नाही का? का बसचा पास काढलाय ना? का ह्याच्या गाडीवर फिरायचा पास काढलाय तू? होय होय, कोणी
अरे मैत्रीण आहे.
आता तू खरं सांग कोण आहे?
खरंच मैत्रीण ना.
मैत्रीण तू यायला तुझ्या यायला.
माझं प्रेम आहे त्याच्यावरती.
अगं बाया, तुझं प्रेम आहे आणि मी लाईन मारतोय होय त्याच्यावर. बापाला सांगते का तू? हो मागे
अयो, अयो, ना ना, नको ना.
इकडे इकडे तुला लफडी करायला पाहिजे होय, कॉलेजमध्ये हिंडायला पाहिजे हा तुला. ए तू सोड, तुला दोन टाकीन नाही ते तुला तर मी बघणारच आहे नंतर बापाकडून तू या. आणि तुला होय रे पोरी हिंडवाय पाहिजे होय. बापाच्या गाडीतलं पेट्रोल चोरीत आहे हे. अरे तुला लाज वाटते का? नाही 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 नाही, तू ये ना, चल पुढं पुढं सपाटीला चल बरं तू, चल चल. ये जे ए, तू हो मागे.
ना ना लागतंय ना.
लागतंय ना, मागून घे ना मग अजून.
अहो बास करा ना.
अरे तुझी टिंगर हाणाय पाहिजे नुसती, खाऊन खाऊन माजलायला धडे.
ओ बास करा.
ए वाळकी हो बाजूला, तू आलंय मर तुकडं तिकडे, तुला तुला दोन रट्ट्या टाकेन. कळतं का तुला काय होय? हा कळतं काय? अक्कल आहे थोडीफार. अरे तुला का कॉलेजला जातोय तिकडे आई बीपीच्या खोळ्या गोळ्या खाऊ खाऊ जाम झाली. म्हणली पोरग शिकतय, पोरग अभ्यासाचं टेन्शन घेतय, रात रात जागतय. जागून काय करतो तू? हिच्याबरोबर गप्पा मारीत असशील हा? हायला. ए आणि तुझं बी काय चाललंय? परत माझ्या पोराबरोबर दिसायचं नाही बरं का.
बरं राहू द्या, मारू नका त्याला तुम्ही आता.
अतेला मला दम देते काय? एवढा राग आलाय का तुला?
थांब ना तू.
ए आणि एक काम कर आता, ती गाडी घे, चल माझी, चल चल घे गाडी.
पेट्रोल काढून त्यातलं.
तुला मग घाम काढीन अजून. गाडी घे, डकलीत जा इकडे, चल हो इकडे ढकलू लाग गाडी. लय हिंडा येतो ना तुला बी मागं बसून. चल आणि ये चल. पोरी फिरवाय पाहिजे. अरे इकडं बाप ती यशस गाडी घेऊन हिंडतोय कावाज धरणं हा, आणि तुम्हाला ही असली काही मोठ्या मुंडक्याची गाडी घेऊन दिली. म्हणलं पोरग शिकन चांगलं, झक मारीन. हा इला पोरं हिंडत इथं पोरी घेऊन. किडच फाजील झाल्यात आजकाल नुसते. ह्या आईला त्यांच्या साकनू. हा आईला ही चालू कुठून करायचं ही गाड मग? हा झालं झालं. आईला ह्याचा गुण असन, पोरी बसल्याशिवाय चालूच होत नाही.